नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, तालुका सांगा जरा.
माझं नाव महादेव भानुदास जाधव, गाव कुर्ली, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
अच्छा, तुम्ही ही फिलिया कंपनीची जी टेक्नॉलॉजी येते MS booster आणि फ्लोराजिन, तुम्ही तुमच्या ह्या वांगी पिकासाठी वापरली का?
हो, वापरले.
तर त्याचे काय फायदे झाले जरा सांगा आम्हाला.
याच्यामुळे वांग्याचा कलर, चकाकी, परत फळाची साईज वाढली, त्याचबरोबर फुलाची संख्या वाढली आणि जे तोडा होता त्या तोड्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली.
म्हणजे शायनिंग आलं, हा साईज एकसारखी आहे, साईज.
पहिला तोडा 800-900 किलो होत होता, तर आता ही सोडल्यामुळं माझा 1300 ते 1400 किलोच्या मापात तोडा झाला.
800 किलो तोडा व्हायचा तिथं आता 1400 किलो पर्यंत तोडा गेलाय एक तोडा.
हो हो.
बरं, अजून आता तुम्ही सांगितलं की चकाकी शायनिंग मार्केटमध्ये तुम्हाला काय बरं म्हणजे व्यापारी काय बोलतायत?
मार्केट चकाकीमुळे का नाही ह्या मालाला 2-3 रुपयेचा फरकानं जातोय.
हा, आपण आता म्हणजे मार्केटपेक्षा तुमचा 3 रुपये 2-4 रुपयाने चढ निघतोय माल, बरोबर आहे का?
हो, चढ जातो. हो.
त्याच्यामुळे तुम्हाला पैशामध्ये पण बरं, मार्केटमध्ये मालाचा उठाव पण व्हायला लागलाय, बरोबर का?
होय होय.
बरं, तुम्ही ह्याचं सेटिंग बद्दल काय बोलाल की आता आपण वांग्याचं तुम्ही सांगितलं मला की
याचं सेटिंग पण वाढले.
सेटिंग पण वाढले, नवीन बेसर फुटाले म्हटला ना तुम्ही.
होय हो, शेंड भरपूर निघले त्यांची, खालनं भरपूर फुटे निघले.
हा, मालामध्ये आपण फुटे निघायला लागलेत नवीन, आपण बघायला लागलो इथं.
हो, फुटो आणि फळं पण सेटिंग व्हायला लागले.
बर, आजच्या ह्या दिवशी म्हणजे आता किती दिवसांचा हा प्लॉट आहे?
हा 3 महिने चालवून झाला प्लॉट, अजून कमीत कमी एक 6 महिने चालेल हा प्लॉट.
बर बर, रेग्युलरली प्लॉट किती चालतो कायमस्वरूपी?
हा प्लॉट एक 6 महिन्यापर्यंत चालतो.
नुसता सामान चालतो, पण टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं साधारणतः 3 महिने पुढे प्लॉट चालेल, प्लस रेट वाढवून येतोय, प्लस तुमचा मार्केटपेक्षा 3 रुपये 4 रुपये रेट चढून चाललाय, बरोबर आहे?
हो होय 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 होय, ॲव्हरेज वाढतो.
म्हणजे मागणी वाढल्या, मालाचं शायनिंग पण आपण आता या ठिकाणी बघतोय की म्हणजे शायनिंग जास्त आहे मालाचं.
होय
दाखवा जरा शायनिंग. म्हणजे अगदी माल असं तेल वतल्यासारखा असा चकाकी प्लॉटला दिसते आपल्या, बरोबर आहे?
हो हो, चकाकते.
हा किती गुंठ्याचा प्लॉट आहे
हा 20 गुंठ्याचा प्लॉट आहे.
साधारणतः? आता तुमचा तोडा तुम्ही सांगितलं की 700 ते 800 किलो तोडा निघत होता, आता जवळजवळ 1300-1400 किलो निघतोय.
अच्छा. हो हो.
तर टोटल ॲव्हरेजली काय अंदाज आहे की किती माल निघल 7, 8, 9 महिन्यात? या
टोटल ॲव्हरेज बघा 30 टनापर्यंत आहे.
30 टनापर्यंत ॲव्हरेज निघल. रेग्युलरली किती निघतं?
रेग्युलरली आतापर्यंत एक 5-6 टन.
म्हणजे यापूर्वी पण तुम्ही करत होता ना वांग, तर किती निघायचं?
एक 5-6 टनापर्यंत निघतो.
किती?
5-6 टनापर्यंत.
5 ते 6 टन. आता 30 टन निघल.
होय होय
बापरे, म्हणजे जवळजवळ डबल ना तरी 4 पट ॲव्हरेज वाढवून तुमचं आता या ठिकाणी निघायला लागले.
होय होय.
तर आता तुम्ही मला एक टेक्नॉलॉजी बद्दल एक स्टेटमेंट सांगितलं होतं, तर काय होतं ते?
की 15 दिवसाला पण
सोडायला परवडते.
सोडायला परवडते. का बरं? तर रेट वाढला आणि एवढं
रेट वाढून येते आणि टनेज वाढून येते.
टनेज वाढून येते. त्यामुळे त्याचे पैसे फिटून जातात.
हो.
बरोबर आहे. तर
500 ते 600 किलो माल वाढतोय तोड्याला.
जवळजवळ अर्धा टन माल वाढतोय, प्लस 3-4 रुपये मार्केटपेक्षा चढून माल जातोय.
आणि त्याचबरोबर चढून जातोय.
त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा चांगला व्हायला लागलाय. बरोबर आहे का? बरं, इतर जी शेत म्हणजे वांगी शेती करणारे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला असेल?
हे वापरायला चांगलं आहे, काय हरकत नाही.
हरकत नाही.
याच्यापासून उत्पादन आणि रेट चांगला मिळणार.
चांगला मिळतोय. अच्छा, तुम्ही जी काय माहिती दिली त्याबद्दल फिलिया कंपनीकडून तुमचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.